धारावीच्या मोर्चामध्ये अख्ख्या महाराष्ट्रातले लोक बोलवलेत. हा धारावीचा विकास त्यांना नको आहे. विकास विरोधी लोकांनी या ठिकाणी मोर्चा काढलाय. धारावीचे कमी माणसं आहेत, सगळी माणसं बाहेरून मागवली. जे विकास विरोधी ज्या लोकांचं काम आहे महाराष्ट्र बघते आणि यामध्ये नक्कीच त्यांना जशास तसं उत्तर जनता देईल.
काल धारावीमध्ये जो मोर्चा निघाला हा त्याची चेष्टा या राज्याचे मुख्यमंत्री करतात, उपमुख्यमंत्री करतात. तुम्ही कोणाची दलाली करताय? उद्योगपतीची, भांडवलदाराची? काय म्हणताय ते माणसं बाहेरून आली होती का? होय, प्रधानमंत्री मोदींनी जी चंद्रावरती यान उतरवलेलं आहे ना, त्याच्यामुळे तिकडे ट्रॅफिक सुरू झालंय आणि ती सगळी माणसं चंद्रावरून आली होती. पण प्रश्न मुंबईचा होता ना, प्रश्न धारावीचा होता ना. माणसं चंद्रावरून येऊ द्या का मंगळावरून येऊ द्या, माणसं बाहेरून येऊ द्या, या मुख्यमंत्र्यांना काय कळतं का? कोणाची दलाली करतायत ते? ही मुंबई भांडवलदारांपासून वाचवण्यासाठी 106 लोकांनी काय केलंय? हौतात्म्य पत्करलाय, पत्करलाय आणि पुन्हा पत्करू. एका भांडवलदाराच्या घशात ही मुंबई जात आहे, त्याला का हुंडा म्हणून दिली का मुंबई? ही मुंबई marathi माणसाची आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतःचं marathi पण गुंडाळून ठेवला असेल दिल्लीच्या पायाशी, तसं सांगावं त्यांनी. कालचा मोर्चा हा इशारा मोर्चा होता. माणसं चंद्रावरून आली, सूर्यावरून आली, मंगळावरून आली, हे प्रश्न विचारण्यापेक्षा त्या माणसांच्या मुखात कोणत्या गर्जना होत्या, त्या होता धारावी बचाव आणि मुंबई वाचवा आणि अदानीच्या घशातून मुंबई काढा, या काय देशाची मागणी आहे.